नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी जे ज्या पुस्तकामुळे मला स्वतःला वाचनाची आवड लागली, कारण या पुस्तकामध्ये वाचनाचं महत्त्व दोन भागांमध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून हे पुस्तक वाचून झाल्यानंतर वाचनाला सुरुवात झाली आणि त्यामुळे अनेक व्हिडिओ पुस्तकांचे बनवता आले. तर संवाद विद्यार्थी मित्रांशी असं जरी पुस्तकाचं नाव असलं तरी मी रोजच्या लाईव्हमध्ये सांगते की हे पुस्तक फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही, तर आयुष्यामध्ये ज्या व्यक्तीला ध्येय आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. आणि अनेक मोटिवेशनल लेक्चर्स ऐकल्यानंतर समजलं की सगळ्या लेक्चरचं सार जे आहे ते आपल्याला या पुस्तकामध्ये दिसून येतं. आणि म्हणून रोजच्या लाईव्हमध्ये यातील प्रत्येक दिवस जो आहे तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे. असे एकूण अठरा दिवस जे आहेत ते अगोदर पूर्ण झालेले आहेत.
त्यामध्ये मुलांनी सुरुवातीला ध्येय ठरवायला पाहिजे. फक्त ध्येय ठरवून चालणार नाही, तर त्या ध्येयप्राप्तीसाठी काय करायला पाहिजे ते बघून ती माहिती गोळा केली पाहिजे. चांगले छंद जोपासले पाहिजेत, पुस्तकं वाचली पाहिजेत, निसर्ग वाचला पाहिजे, पशुपक्षी वाचले पाहिजेत. अशा अनेक महत्त्वाच्या घटकांचा उहापोह पहिल्या सतरा भागांमध्ये, अठरा भागांमध्ये केलेला आहे. मागच्या भागात म्हणजे कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की उदाहरण बना म्हणून सांगितलेलं आहे की क्षेत्र तुमचं छोटं आहे की मोठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडा आणि त्यामध्येच तुम्ही वरती जाण्याचा म्हणजे पुढे जाण्याचा प्रयत्न करीत राहा, मग तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कारण प्रत्येकाच्या अंगी काही ना काहीतरी उत्तम करण्याची क्षमता हा निसर्गताच असते, त्याचा आपण शोध घ्यायला हवा. जे लाईव्ह बघतायत त्यांनी मला जरा आवाज पोहोचतोय का किंवा आवाज येतोय का ते सांगितलं तर बरं होईल, कारण कालच्या लाईव्हमध्ये आवाज नव्हता म्हणून विचारलं. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी तेवढं सांगितलं तर बरं होईल. आणि स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक केलं व्हिडिओ लाईव्हला तर त्यांनीही सपोर्ट होईल. आवाज येतोय? तर हा एकोणीसावा दिवस जो आहे, या एकोणीसाव्या दिवशी सगळ्यांच्याच मनुष्य प्राण्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा घटक जो आहे आरोग्य सांभाळा. आजकाल तर आपण बघतोय की रोगांची संख्या एवढी वाढलेली आहे की दवाखान्यात आपण ज्यावेळी जातोय त्यावेळी दिवस दिवस आपल्याला नंबरसाठी थांबावं लागते. जे एवढी आजारी पडणाऱ्या लोकांची संख्या सध्याच्या काळामध्ये वाढलेली आहे. आणि म्हणूनच या एकोणीसाव्या भागामध्ये आरोग्य सांभाळा म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे त्या गोष्टीविषयी जागृती करून दिलेली आहे. आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते आपलं आरोग्य आहे. आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण बाकीच्या गोष्टी करू शकतो, पण आरोग्यच जर चांगलं नसेल तर आपल्याला आपली जी स्वप्न आहेत ती पूर्ण करता येणार नाहीत. आणि म्हणून आरोग्य या घटकाविषयी किंवा आरोग्य कसं सांभाळावं, त्यासाठी काय केलं पाहिजे, आपण आजारी का पडतो, हे लेखकांनी या भागामध्ये सांगितलेलं आहे. तर जे लाईव्ह बघतायत त्यांनी जरा आवाज येतोय का मेसेज करून सांगितलं असतं तर बरं झालं असतं. लाईव्हवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा आणि एक मेसेज करा की आवाज येतोय का.
सर वर्गामध्ये येतात आणि मग मुलांना प्रश्न विचारतात की तुम्हाला आरोग्याविषयी एक संस्कृत सुभाषित आहे ते माहिती आहे का? मग त्यापैकी मुलांपैकीच कोणीतरी लगेच उत्तर देतं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. मग हिंदीमध्ये या अर्थाची म्हण कोण सांगेल का? तर मुलांमधूनच उत्तर येतं, सर सलामत तो पगडी पचास. मग सर म्हणतात की संत तुकारामांनी याबाबत आपल्याला सांगून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला माहिती आहे का? त्यावेळी मुलांमधून उत्तर येतं, हो सर, देही आरोग्य नांदते भाग्य नाही या परते, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आरोग्याचं जेवढं महत्त्व सांगावं तेवढं कमीच आहे. मग सर मुलांना म्हणतात, मुलांनो, निसर्गतः आपल्याला हे जे शरीर मिळालेलं आहे ना, त्या शरीराचं मोल आपल्याला कशातच करता येत नाही. जे शरीरामध्ये असणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्यांचे गूढ अजूनही काही वैद्यकशास्त्रज्ञांना पूर्णपणे उकललेले नाहीये. जे आपले शरीर हा सर्वोत्तम डॉक्टर आहे आणि सर्वप्रथम हाच डॉक्टर आपली काळजी घेतो आणि एकतर तो आजार होऊ देत नाही आणि बरेचसे आजार तो औषधाविना बरे करतो. मग माणसं आजारी का पडतात? एक मुलांच्यामधून प्रश्न येतो. तर त्यावेळी सर म्हणतात की माणूस आजारी पडण्यासाठी तो स्वतःच कारणीभूत असतो. शरीर धर्म आणि निसर्ग धर्माच्या विरोधामध्ये तुम्ही ज्यावेळी वागता तेव्हाच तुम्ही आजारी पडता. मग मुलं म्हणतात की शरीर धर्म आणि निसर्ग धर्म म्हणजे काय? त्यावेळी सर सांगतात की आपलं आपलं शरीर जे आहे त्या शरीराला नियमित व्यायाम हवा, समतोल आहार, शुद्ध हवा, पाणी पाहिजे. शुद्ध हवा आणि पाणी आपल्याला निसर्गाने दिलेलेच आहे, पण ते अशुद्ध आपण केलेले आहे. जे साधा आणि समतोल आहार सहज मिळतो, पण जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण आपले जे शरीर आहे त्या शरीरावर अन्याय करतो आणि म्हणूनच आपल्याला व्यायामाची सवय नाही आणि मग आपलं आरोग्य कसं चांगलं राहील? म्हणजे काहीही खायचं, बाहेरचे पदार्थ खायचे आणि मग आपण आपलं आरोग्य चांगलं राहील असं कसं म्हणू शकतो? तर जर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर हे निसर्ग नियम जे आहे, आपल्या शरीराचं शरीरधर्म जो आहे तो आपण जर पाळला तर आपण आजारी पडणार नाही.
मग सवयीचा भाग म्हणून त्यांनी सांगितलेला आहे की सत्याचे प्रयोग या महात्मा गांधींच्या ज्या पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये महात्मा गांधींनी सांगितलेलं एक उत्तम वाक्य आहे. महात्मा गांधी म्हणतात की दिवसभरामध्ये आपल्याला कितीही कामे असली तरीसुद्धा आपण जेवणासाठी जसा वेळ काढतो तसंच आपण व्यायामासाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे आणि मग त्यामुळे आपली देशाची सेवा अधिकच चांगली होईल, पण कमी होणार नाही. शांत बसून प्राणायाम करावा. शिक्षण विचार या पुस्तकामध्ये ते म्हणतात, तन स्वस्थ तर मन स्वस्थ आणि मन स्वस्थ तर आत्मा स्वस्थ. विल्यम शेक्सपियर आपल्या नाटकामध्ये म्हणतात, शरीर स्थिर असणे हे मन स्थिर असण्याचेच लक्षण आहे. म्हणजे आपलं शरीर स्थिर असणं हे म्हणजेच आपल्या मन स्थिर असण्याचं लक्षण आहे. मन सश्रद्ध असले पाहिजे. आंघोळ करून देवास नमस्कार करावा, एक ग्लास शुद्ध पाणी प्यावे आणि मग अभ्यासाला बसावे. ज्यावेळी आपल्याला आई बोलवेल त्यावेळी आपण जेवायला यावे. आईनं जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो आपण खावा. ठराविक भाजी आवडते म्हणून तीच रोज रोज खाल्लं तर ते योग्य नाही. त्यामुळे जे काही बनवलं असेल घरामध्ये तो आहार तुम्ही निवडा. जिभेला चांगलं वाटतं म्हणून बाहेरचे पदार्थ जास्त खाऊ नका. म्हणजे आजारी पडू नये आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी लेखकांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर लवकर उठणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जर तुम्हाला लवकर उठायचं असेल तर त्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे ती म्हणजे तुम्ही रात्री लवकर झोपायला पाहिजे. रात्री खूप उशिरा झोपल्यानंतर सकाळी लवकर उठायला शक्य होत नाही आणि जरी आपण सकाळी लवकर उठलो, म्हणजे रात्री उशिरा झोपून जर आपण सकाळी लवकर उठलो तर आपला मूड जो आहे किंवा आपल्याला डोळ्यावरची झोप जी आहे ती गेलेली नसते. म्हणून आवश्यक तेवढी झोप आपण घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. काही विद्यार्थी काय करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात आणि मग त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये जर आजारपण आलं तर मग वर्षभर केलेले जे कष्ट आहेत त्या सगळ्या कष्टावर पाणी पडेल. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी विद्यार्थ्यांनी प्रथम घ्यावी, आवश्यक तेवढी झोप घ्यावी, आहार व्यवस्थित करावा आणि या सगळ्या गोष्टींची काळजी करून मग अभ्यास करावा. म्हणजे आरोग्याचं महत्त्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं खूप आहे, कारण परीक्षेच्या काळामध्ये तर जर आपण आजारी पडलो तर आपले सगळे कष्ट वाया जाणार आहेत. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, sound mind in sound body, म्हणजे निरोगी शरीरामध्येच निरोगी मन असतं. व्याधीग्रस्त जर शरीर असेल तर ते काय कामाचे. सतत आजारी पडल्यानंतर आपलं कामावर लक्ष लागत नाही, कारण शरीरामधून आपल्याला आजार असल्यामुळे त्रास होत असतो आणि जेवढं लक्ष केंद्रित करायला पाहिजे कामावर तेवढं लक्ष आपण केंद्रित करू शकत नाही. आणि म्हणून आरोग्याची काळजी आपण प्रत्येकानं घेतली पाहिजे. आता महान व्यक्ती ज्या आहेत त्या महान व्यक्तींच्या आयुष्याची चतुसूत्री काय असेल, तर त्यांच्या आयुष्याची चतुसूत्री आहे आहार, विहार, आचार आणि विचार. आणि म्हणूनच महान लोकांची ही जी चतुसूत्री आहे ती आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये पाळली पाहिजे. कारण महात्मा गांधी नेहमी लिंबू पाणी घेत असत आणि त्यावेळी ते म्हणत होते की मी शंभर वर्ष जगणार म्हणून. म्हणजे दुर्दैवाने त्यांचा खून झाला, पण ज्यावेळी ते लिंबू पाणी घेत त्यावेळी ते म्हणत की मी शंभर वर्ष तरी जगणार आहे. ही माणसं जी आहे ती शाकाहारी होती, निसर्ग नियमानुसार त्यांचा आहार होता. म्हणजे महान लोकं जी आहेत ती सगळ्या गोष्टींवर व्यवस्थित कंट्रोल करून आयुष्य जगत असतात आणि म्हणूनच ती महान होतात. तर यामध्ये व्यक्तीचे मानसिक आरोग्य शारीरिक आरोग्यावर परिणाम करते. म्हणजे व्यक्तीचे विचार जे आहेत, मनस्थिती जी आहे ती मनस्थिती चांगली असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही आहाराची काळजी घेतली, विहार विहाराची काळजी घेतली, पण तुमचे विचार जे आहेत ते विचार सकारात्मक नसतील, मनस्थिती चांगली नसेल तर त्याचाही परिणाम तुमच्या आरोग्यावर होणार आहे. म्हणून तुम्ही त्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या. मानसिक आरोग्य जे आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सतत चिडणारी, वाईट चिंतणारी, सतत निराश असणारी जी व्यक्ती आहे ती जास्त आजारी पडते. त्याविरुद्ध शांत व्यक्ती असेल, मनमिळावू असेल, प्रसन्न असेल, दुसऱ्याला मदत करणारी असेल तर त्या व्यक्तीचं मानसिक आरोग्य जे आहे ते नेहमी चांगलं राहतं. आणि म्हणून आपले आरोग्य लहानपणापासूनच चांगले पाहिजे. आपल्या बालपणीचे बालपणीचे आरोग्य आपले मातापिता सांभाळतात, पण आता मोठं झाल्यानंतर तुम्ही स्वतः स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. वैयक्तिक आरोग्याबरोबर तुम्ही सार्वजनिक आरोग्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आपली शाळा, आपला परिसर, सार्वजनिक ठिकाणे, नदी या सगळ्या गोष्टी स्वच्छ कशा राहतील यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून जे काही चांगलं करता येईल तेवढं तुम्ही केलं पाहिजे. त्यानंतर शेवटी या भागाच्या लेखकाने म्हटलेलं आहे की एक हा गोष्ट जी आहे जी फेमस आहे, आपल्याला माहिती पण असेल कदाचित ती गोष्ट, की ज्यावेळी <clears throat> जगज्जेता अलेक्झांडर मृत्यूशय्येवर होता तेव्हा त्यांनी त्यांनी दुसऱ्यांना म्हणजे मंत्र्यांना बोलावून सांगितलेलं होतं की शेवटची इच्छा जी आहे ती, ज्यावेळी माझी अंत्ययात्रा जाईल त्यावेळी माझ्या रस दुतर्फा मी आजवर मिळवलेले हिरे माणिके रत्ने पाचू यांच्या राशी पसरवा आणि मग माझे दोन्ही हात जे आहेत अंत्ययात्रा चालू असताना माझे दोन्ही हात जे आहेत ते शवपेटीच्या बाहेर काढून दोन्ही बाजूंना लोंबकळू द्या. हिऱ्या मानकांच्या राशी कितीही मिळवल्या तरी उत्तम आरोग्य नसेल तर त्या निरुपयोगी आणि त्याज्य ठरतात, हे मला लोकांना सांगायचं आहे. म्हणजे जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ शकता. नाहीतर तुम्ही जर पैसा मिळवण्याच्या मागे लागला आणि पैसाच मिळवत राहिला तर वय झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये हा कमावलेला जो पैसा आहे तो आपल्याला आजारपणावर खर्च करावा लागेल. आणि म्हणून सुरुवातीपासून विद्यार्थी वयामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, पाणी भरपूर पिणं गरजेचं आहे ते लक्षात ठेवावं. अशा छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी वयात घेतली पाहिजे. आणि मग शेवटी म्हटलेलं आहे, मन, मनगट आणि मेंदू ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी कोणतीही गोष्ट कठीण नाही. आणि या गोष्टीची मी तुम्हाला जाणीव करून देतो. त्यावेळी सर म्हणतात की आंधळेपणाने काही करू नका, प्रत्येक गोष्ट तुम्ही डोळसपणाने करा. आणि यासाठी आपला आपणासमोर नेहमी आदर्श असायला पाहिजेत. हे आदर्श कोणते असावेत ते आपण पुढील भागात पाहणार आहोत. या पुढचा दिवस विसावा जो आहे तो आहे आदर्शाचे अनुकरण करा, जो उद्याच्या लाईव्हमध्ये आपण बघूया. तर संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक मी रोजच्या लाईव्हमध्ये क्रमशः घेत आहे. या पुस्तकाची किंमत मूळ किंमत चारशे नव्वद आहे, तरीसुद्धा हे पुस्तक कराडला मी तर तिथे मी सांगितलं की विद्यार्थ्यांना एवढ्या किमतीला पुस्तक खरेदी करणं शक्य होणार नाही, म्हणून त्यांनी दोनशे पन्नास रुपयाला हे पुस्तक द्यायला ते तयार झालेले आहेत. आणि मग पोस्टेजचा खर्च पन्नास असं तीनशे रुपयाला हे पुस्तक मिळतं. जर तुम्हाला आवडलं असेल किंवा मी माझ्या Pustak psrichay चॅनलवर ऑडिओबुकसुद्धा ह्या पुस्तकाचं पूर्ण टाकलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि लाईव्हमध्ये सुद्धा रोज यातला एक घटक मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. ज्यावेळी मी यूट्यूबवर वेगवेगळ्या मोठमोठ्या लोकांची लेक्चर ऐकली त्यावेळी मला समजलं की ती लोकं जी सांगतात त्यातील बहुतांश गोष्टी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला ध्येयपूर्तीसाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना पुस्तक वाचनाची आवड असेल किंवा ज्यांच्या मुलांना पुस्तकांची वाचनाची आवड आहे त्यांनी नक्कीच हे पुस्तक खरेदी करावं. आजपर्यंत मी एवढ्या पुस्तकांचे व्हिडिओ बनवले, पण मी पुस्तक विकत घ्या म्हणून कोणतीच लिंक शेअर केलेली नाही आहे किंवा घ्या म्हणून मी आव्हान पण केलेलं नाही आहे. पण सातत्यानं मी आता जी दोन पुस्तकं मला स्वतःला खूप उपयोगी पडली, ज्यामुळं माझ्या वर्तनामध्ये परिवर्तन झालं, श्यामची आई आणि संवाद विद्यार्थी मित्रांशी, या दोन पुस्तकांचं मात्र मी नेहमी प्रमोशन करत असते, कारण ज्या पुस्तकांचा आपल्याला स्वतःला फायदा झाला ते पुस्तकं इतरांपर्यंत पोहोचावीत म्हणून ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी आपल्या मुलांसाठी श्यामची आई हे पुस्तक खरेदी करा आणि ज्यांची मुलं पाचवीच्या पुढे असतील त्यांनी संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक शक्य असल्यास खरेदी करा. धन्यवाद.